कल्याण तालुक्यातील आडिवली गावातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक तथा समाजसेवक पंढरिनाथ राजाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त छत्री कार्यक्रम पार पडला. पंढरीनाथ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंढरीनाथ पाटील गेल्या 12 वर्षापासून बांधकाम व्यावसायिक असून समाजकार्यात त्यांचा नेहमीच सिंहाचा वाटा असतो. राहुलदादा पाटील फाउंडेशन आणि आई एकविरा देवी मंदिर बचत गटाच्या वतीने त्यांच्या परिसरातील लोकांना छत्री वाटप करण्यात आले. एका छोटेखानी समारंभात पंढरीनाथ पाटील यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी समाजसेवक राहुलदादा पाटील यांच्यासह अनेकांनी पंढरीनाथ पाटील यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. TV reporter Tanmay Bhosale, MediaPlus.
आम्ही लाडाने, आमचा पूर्ण कुटुंब बाबा बोलतो आम्ही लाडाने. आज सांगायला गेलो बाबांबद्दल जेवढा बोलू तेवढा कमीच आहे. आज कोणत्याही प्रकारची मदत लागो, आडवलीला कोणत्याही प्रकारचं योगदान लागो, आज बाबांचा या आडवली नगरीमध्ये सिंहाचा वाटा असतो आणि जेणेकरून आम्हाला गर्व आहे का आज आमच्या पाटील घराण्याची आन बान शान आणि आपल्या आडवलीची आन बान शान आणि मोठे उद्योजक पंढरीनाथ राजाराम पाटील माझे बाबा यांना आज वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि बाबांच्या आयुष्यात उदंड भरघोस येवो आणि बाबांचं आयुष्य अर्ध माझं आयुष्य बाबांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वाढदिवस आता आज माझा वाढदिवस 69 हे होऊन 70ला आता पदार्पण झालो मी. तर मला सांगायला एवढंच वाटेल की मी गरिबातून श्रीमंत झालो आहे. म्हणजे खूप गरीब होतं. तसं सांगायला गेलं तर खूप म्हणजे तुम्हाला ते पटणार नाही. मी 4.25 रुपये सर्व्हिस केलेली आहे माणूस. आज करोड पडेपर्यंत जो आलो तो आपले फक्त सत्य सत्य माणसाने सोडलं नाही पाहिजे, ही माझा धर्म आहे. कोणी कितीही म्हणो, कोणी काही म्हणो, ते आपली सहन करायची ताकद पाहिजे. आणि मी हे दोन शब्द इथेच संपवतो. जय हिंद.
हे आमच्या गावचे उद्योगपती आहेत आणि त्यांचे आणि माझे संबंध, आम्ही शाळेमध्ये पण एकत्रित असताना एकत्रित होतो. त्याच्यानंतर आम्ही एखाद्या MIDCमध्ये कामाला लागलो तरी एकत्रच होतो. आम्ही वीटभट्टी कारखान्यामध्ये आलो तरी आम्ही दोघं एकत्रच होतो आणि आत्तापर्यंत बिल्डर लाईनमध्ये सुद्धा आम्ही एकत्रच आहोत. त्यांचे माझे संबंध एकदम बाबासारखेच आहेत आणि ते आमचे एकदम प्रिय आहेत. असे असे त्यांना मी शुभेच्छा देतो की ते अजून पण 10 वर्षे टिकावे हे आम्ही त्यांना.
पंढरी बाबा यांचा आज वाढदिवस आहे. आज त्यांनी 70 पूर्ण झाले, 69वा जन्म वाढदिवस झाला. एक 70मध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्याबद्दल बाबांना खूप खूप शुभेच्छा. आमचं आयुष्य बाबांना लागो. आणि बाबांच्या वाढदिवसानिमित्त राहुल दादा तर्फे आणि आई एकविरा महिला मंडळतर्फे पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहे, तर आज आमच्या लाडक्या बाबांचा बर्थडे असल्यामुळे आज आम्ही छत्री वाटप करणार आहे. तर छत्री वाटणार आहे सर्व महिलांना. त्याच्यामुळे धन्यवाद.